नी नी मी संजीव कुमार कोळी मार्केट यार्ड रोड ते बोरामणी नाका हे मृत्यूचं सापळा असलेलं रोड तयार झालेला आहे जिथं माणसांनी मृत्यूला आमंत्रण देण्याचा रोड आहे तिथं माणूस वाचण्याची शक्यता बिलकुल नाही आज सकाळी मी वॉकिंगवरून घरी जात असताना पेट्रोल पंपाच्या अलीकडे माणसाला टायर खाली घेतला अनिल शिंदे म्हणून माणसाला घेऊन ते बोरामणी नाकापर्यंत ओढत घेऊन आला कंटेनरवाल्यांनी यो सिद्धारामेश्वरची कृपा म्हणायचं तो माणूस सिद्धारामेश्वरचं भक्ताला मी जाऊन हे केलं आणि तिथल्या लोकांनी सहकार्य केल्यामुळं तो माणसाचा जीव वाचला कमीत कमी एक पाचशे मीटर त्याला ओढत आणलेलं आहे इथं सगळं इथं जड वाहतूक बंद व्हायला पाहिजे आणि इथं लोक रोज ना रोज एक ॲक्सिडेंट होत आहेत इथं मृत्यूला आमंत्रण त्या रोडवरनं जायचं म्हटलं तर मृत्यूला आमंत्रण देण्यालं सरकार आहे आणि पोलीस लोकं काय करतात पाचशे हजार रुपये घेतात आणि मोठे जड वाहनं सोडून टाकतात तिथं लोक मरू दे अगर काहीही करू दे त्यांना त्याच्याशी काही देणं घेणं नाही आज सकाळी एवढं हे केलं तर पोलीस नव्हते कोणी ट्रॉफिकवाल्या नव्हते कमीत कमी तिथं हे थरारमय नाट्य माणूस गाडीखाली अर्धा तास अडकून पडला होता आम्ही प्रयत्न करून त्या माणसाचं काढून ॲम्ब्युलन्स बोलून त्याला सिविलला पाठवलं कोणीही मदत करायला तयार नव्हते पोलिसवाले तरी तिथलं नागरिकांनी सुजान नागरिकांनी आणि मानवधर्म लक्षात ठेवून लोकांनी मदत करून त्याला आता मी सिविलमध्ये घेऊन आलेला आहे तर जीव वाचलेला आहे त्याचा पाय केस झालेला आहे तरी यासं याचं मान्य पोलिस कमिशनर साहेबांनी लक्ष घालून या रस्त्याचं हे मान्य तिथले जेलरोड पोलीस ठाणे किंवा ट्रॉफिकचे पी आय अधिकारी त्यांना दातीने त्यांच्याकडं लक्ष देऊन सांगणे की बाबा त्या रोड मार्केट यार्डपासून ते किंवा ॲग्रो इंडस्ट्रीजपासून ते बोरा म्हणून नाका ह्या रोडवर होईल तेवढं पोलीस जास्त ठेवणे इमर्जन्सी गाडी ठेवणे ॲम्ब्युलन्स ठेवणे रोड एक दोन एक, दो, एक दोन ॲक्सिडेंट होत लहान लेकर शाळेला ते जाते मग आपण काय लोक मेल्यावर आपण त्यांना मदत करणार आहे